महागाईच्या प्रश्नावर इचलकरंजीत काँग्रेस रस्त्यावर. केंद्र सरकारने वाढवलेले घरगुती गॅस दर तसेच पेट्रोल डिझेलवरील अबकारी कर मागे घ्यावा या मागणीसाठी इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं सिलेंडरसह मोर्चा काढण्यात आला.
ही दरवाढ त्वरित मागे न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी प्रांताधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात देण्यात आला आहे. ही दरवाढ त्वरित मागे घ्यावी अशी मागणी करत इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत जोरदार निदर्शने करण्यात आली. या आंदोलनात प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावस्कर, बाबासो कोतवाल, युवराज शिंगाडे, किशोर जोशी, तौफिक लाटकर, बिस्मिल्ला गैबान, वेदिका कळंत्रे, रवी वासुदेव, रमजान शिकलगार, योगेश कांबळे, अनिल पच्छिद्रे, चंद्रकांत मेस्त्री, अण्णा कांबळे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.